नमस्कार, मी रमण भानारकर स्वागत करतो आपला आपल्याच यूट्यूब चॅनल परमात्मा एक अनुभव आणि मार्गदर्शनमध्ये. सेवक मित्रांनो, यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसला बारा वर्षाचे त्याग आले आहेत. म्हणून या व्हिडिओमध्ये या त्यागाविषयी आणि त्यागात पाळल्या जाणाऱ्या नियमाविषयी आपण चर्चा करणार आहोत. बारा वर्षाच्या त्यागाची सुरुवात. मंडळाच्या बारा वर्षाच्या त्यागाच्या एकोणीसशे एकोणनव्वदच्या परिपत्रकाला जर पाहिले तर त्यात लिहिले आहे की ह्या वर्षी बारा वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणजेच एकोणीसशे एकोणनव्वदच्या पहिले बारा वर्ष आधीसुद्धा त्याग झाला असावा, म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तरला, जेव्हा या मार्गाचे साडेसातशे ते जवळपास आठशे सेवक असावेत. म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तरपासून बारा वर्षाच्या त्यागाला सुरुवात झाली असावी. नंतर बाराव्या वर्षी म्हणजेच एकोणीसशे एकोणनव्वद, नंतर बाराव्या वर्षी दोन हजार एक, नंतर बाराव्या वर्षी दोन हजार तेराला. पण दोन हजार तेराला होणारा बारा वर्षाचा त्याग हा काही कारणाने मंडळाने दोन हजार चौदाला घेतला. ही मंडळाची चूक झाली होती. दोन हजार चौदानुसार दोन हजार सव्वीसला बारा वर्षाचे त्याग येत होते. आता त्या चुकीला सुधारून मंडळाने दोन हजार तेरानुसारच बाराव्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसला यावर्षी बारा वर्षाचे त्याग देण्याचे ठरवले आहे आणि चार जुलै दोन हजार पंचवीसपासून बेचाळीस दिवसाच्या त्यागाला सुरुवात होत आहे. बारा वर्षांनी शुद्धीकरणाचे त्याग का बरं दिले जाते? तर महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या आदेशाप्रमाणे, बाबांनी सांगितल्याप्रमाणे बाराव्या वर्षी बेचाळीस दिवसाचे आत्मशुद्धीकरणाचे त्याग करावे लागते. कारण बारा वर्षाचा एक तप होतो आणि त्या तपाला हिंदू संस्कृतीमध्ये खूप महत्त्व आहे. भरत, बुद्ध, महावीर, मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ आणि अनेक साधू ऋषी मुनींनी तप केले. वेद, पुराण, उपनिषदामध्ये बारा वर्षाच्या तपाचा उल्लेख आहे. असे मानले जाते की बारा वर्षाचा तप केल्याने आत्मज्ञान प्राप्त होतो, परमेश्वराची प्रचिती होतो आणि त्या तपाचा फळ परमेश्वर त्यांना देतो. म्हणून साधू संत ऋषीमुनी जंगलात, पहाडात, गुफेमध्ये जाऊन तप करत होते आणि सतत बारा वर्ष तप केल्याने ते तपस्वी बनत होते. त्यांना तपस्वी म्हणून संबोधल्या जात होता. म्हणून त्या तपाचा आधार घेऊन बाबांनी बारा वर्षाचा त्याग करायला सांगितले आहे. पहिले तप कसे केले जात होते हे माहीत नाही, पण आता जे साधू संत ऋषीमुनी आहेत ते कोणी हातवर्त ठेवून बारा वर्ष तप करत आहे, कोणी सतत काट्यावर झोपून तप करत आहे, तर कोणी डोक्यावर माळा टाकून तप करत आहे, तर कोणी गुफेमध्ये बसून तप करत आहेत. तप म्हणजे कठोर साधना, संयम, शिस्त, ज्यामध्ये स्वतःला पीडा देऊन भगवंताला प्रसन्न करण्याचे प्रयत्न होय. आजच्या साधू ऋषीमुनींनुसार आपला मानवधर्म हा मार्गत्यागाचा आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली की मोह, माया, अहंकाराचा, वाईट विचाराचा, वाईट भावनेचा, वाईट व्यसनाचा, वाईट कर्माचा त्याग करावा लागतो. म्हणजेच हा एक प्रकारचा तप आहे, ज्यामध्ये बाबांनी दिलेल्या चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमाचा काटेकोरपणे पालन करावा लागते. आणि हा तप मानवधर्मात या मार्गात प्रवेश केल्यानंतर ते आपल्या जीवनभर चालत असतो. पण केलेल्या त्यागाची जाणीव व्हावी म्हणून त्यागी सेवकाला दर बारा वर्षांनी आत्मशुद्धीकरणाचे त्याग करावे लागते.
ज्यात आपले विचार, भावना, वाणी, कर्म पुन्हा शुद्ध व्हावे म्हणून शुद्धीकरणाचे त्याग असे म्हटले जाते. हे मी माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे माझे विचार तुमच्यासमोर ठेवले. तुम्ही तुमच्या बुद्धीनुसार या विषयावर विचार करा, कारण सेवकांना अभ्यास विचार करायला लावणे या चॅनलचा उद्देश आहे. जेव्हा आपण अभ्यास करू, विचार करू, आपण जागून इतरांना जागवू, तेव्हाच खऱ्या अर्थाने या मार्गात वैचारिक क्रांती होईल. बारा वर्षाच्या शुद्धीकरणाचे त्याग आपल्या परिवारात चांगल्या विचाराने तत्व शब्द नियमानुसार मार्गदर्शिका नियमावलीनुसार चांगल्या पद्धतीने पूर्ण करावे. मंडळाच्या परिपत्रकानुसार आणि नियमावलीनुसार बारा वर्षीय त्यागाच्या कार्याकरिता सूचना आणि नियम हे या पद्धतीने आहेत. पहिली सूचना, बारा वर्षीय शुद्धीकरणाचे बेचाळीस दिवसाच्या त्यागाच्या कार्याची सुरुवात शुक्रवार दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीसपासून करून बेचाळीसव्या दिवशी म्हणजेच गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सकाळी समाप्ती करावी. ज्यांना हे बेचाळीस दिवसाच्या त्यागाचे कार्य जमत नसेल त्यांनी हे त्यागाचे कार्य करू नये. तसेच सात अकरा एकवीस दिवसाचे त्यागाचे कार्य करू नये. दुसरी सूचना, ज्या विधवा बाईच्या नावाने प्रतिमा आहे त्या कुटुंबास हे कार्य करावयाचे असेल तर त्यांनी एकवीस दिवसाचे त्यागाचे कार्य करावे. त्यांनी ह्या कार्याची सुरुवात गुरुवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून करून बावीसव्या दिवशी म्हणजेच गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला समाप्ती करावी. ज्यांना हे एकवीस दिवसाचे त्यागाचे कार्य जमत नसेल त्यांनी हे त्यागाचे कार्य करू नये. तसेच सात अकरा दिवसाचे त्यागाचे कार्य करू नये. तिसरी सूचना, ज्या सेवकांच्या सेविकांच्या नावे भगवंताची तत्वाची प्रतिमा आहे त्यांनी प्रतिमेच्या खाली ज्योत लावून हे बेचाळीस दिवसाचे त्यागाचे कार्य कुटुंबासह करावे व विधवाबाईच्या कुटुंबाने एकवीस दिवसाचे त्यागाचे कार्य कुटुंबासह करावे. चौथी सूचना, ज्या सेवकांच्या सेविकाच्या नावे भगवंताची तत्वाची प्रतिमा आहे त्यांच्या व्यतिरिक्त कुटुंबातील एखादा सदस्य बाहेरगावी काही कामानिमित्त शिक्षण, नोकरी राहत असेल तर त्याला सोडून कुटुंबात हजर इतर सदस्यांना घेऊन हे त्यागाचे कार्य करता येईल. पाचवी सूचना, त्यागाच्या कार्यात सकाळची विनंती सकाळी पाच ते सहा वाजेच्या आत करावे ह्याची दक्षता खबरदारी घ्यावी. तसेच सायंकाळच्या प्रार्थनेला बंधन राहणार नाही, परंतु सायंकाळची प्रार्थना सूर्य मावळल्यानंतर रात्री बाराच्या आत करावी. सहावी सूचना, हे त्यागाचे कार्य सुरू असताना कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या हाताने चूक झाल्यास त्यागाचे कार्य बंद करावे. सातवी सूचना, बेचाळीस दिवसाचे शुद्धीकरणाचे त्यागाचे कार्य आपल्याच कुटुंबातील एकच गोत्र असलेल्या सेवकांना करता येईल. आठवी सूचना, ह्या त्यागाच्या कार्यात हवनाच्या प्रतिमेची पूजा करता येणार नाही, तसेच माळ जपता येणार नाही. नववी सूचना, ज्या सेवकाचे मासिक हवन कार्य सुरू असतील त्यांना हे त्यागाचे कार्य करता येणार नाही. दहावी सूचना, हे बेचाळीस दिवसाचे त्यागाचे कार्य साध्या कार्यात असलेल्या सेवकांना करता येणार नाही. तसेच या कार्याच्या कालावधीमध्ये नवीन त्यागाचे कार्य लग्नानिमित्त किंवा इतर कारणाने घडविता येणार नाही. हे कार्य सुरू होण्याअगोदर मार्गदर्शकांनी ज्या सेवकांना त्यागाचे कार्य दिले आहे अशा सेवकांना ते कार्य पूर्ण करता येईल. अकरावी सूचना, ह्या त्यागाच्या कार्यकाळात म्हणजेच दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस ते चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत आठवडी, पंधरवाडी, महिनेवारी, त्रिमासी, नवव्या हवनानिमित्त होणाऱ्या सर्व प्रकारच्या बैठकी बंद राहतील. बारावी सूचना, जे सेवक हे कार्य करीत नाहीत त्या सेवकांनी पण ह्या कार्याच्या दिवसात मांसाहार करू नये. तेरावी सूचना, त्यागाचे कार्य जे मार्गदर्शक करीत आहेत त्यांना ह्या त्यागाच्या कार्याच्या दिवसात नवीन मार्गात असलेल्या सेवकांना कोणत्याही प्रकारचे त्यागाचे कार्य देता येणार नाही. नवीन दुःखी सेवकास साधे कार्य देता येईल. चौदावी सूचना, त्यागाचे कार्य मानव धर्माचे व मंडळाचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशाने बारा वर्षातून एकदा शुद्धीकरणाचे त्यागाचे कार्य असल्यामुळे कोणत्याही मार्गदर्शकाकडून घेऊ नये. पंधरावी सूचना, त्यागाचे कार्य करीत असताना सेवकांना मार्गदर्शकांना काही अडचणी आल्यास त्यांनी मंडळाचे मुख्य कार्यालय परमात्मा एक सेवक मानव मंदिर, वर्धमान नगर, नागपूर किंवा मंडळाचे विश्वस्त कार्यकारिणी संचालक मंडळाशी संपर्क साधून अडचणीचे निराकरण करून घ्यावे. बारा वर्षीय त्यागाच्या कार्याकरिता बंधनकारक नियम. पहिला नियम, मांसाहार करू नये. दुसरा नियम, ब्रह्मचर्य व्रताचे पालन करावे. तिसरा नियम, औषधोपचार किंवा डॉक्टरी उपचार करता येणार नाही. जखम झाली तर मलम लावता येणार नाही. तसेच औषधोपचार म्हणून कोणतीही औषधी मलम म्हणून लावता येणार नाही. दहा वर्षाखालील मुलांना सूट राहील. गरज भासल्यास अथवा आवश्यक पडल्यास कार्य बंद करून औषधोपचार, डॉक्टर उपचार करता येईल. चौथा नियम, कोणाच्या घरी किंवा बाहेर कुठेही दुसऱ्याच्या हाताने काहीही खाऊ नये, पाणी पिऊ नये. नळ, विहीर व पाण्याच्या टाकीमधून येणारे पिण्याचे पाणी पिता येईल. पाचवा नियम, बाहेर तळलेले पदार्थ व भाजलेले पदार्थ सेवन करू नये. उदाहरणार्थ चणे, मुरमुरे, पोहे, बिस्किट व साबुदाणा इत्यादी. टीप, स्वतःच्या घरी तळलेले व भाजलेले पदार्थ तयार करून सेवन करता येईल. सहावा नियम, त्यागाच्या कार्याच्या दिवसापूर्वी तयार करून ठेवलेले उदाहरणार्थ वड्या, पापड, लोणचं इत्यादी खाता येणार नाही. सातवा नियम, कामावर जाताना भोजनाचा डब्बा व पाण्याची बॉटल सोबत नेऊ नये. खाण्याकरिता फळांचा उपयोग करता येईल. दहा वर्षाखालील मुलांना सूट राहील. जर भोजनाचा डब्बा व पिण्याचे पाण्याची बॉटल न्यायची असेल तर कोणाचाही हातबोट लागणार नाही याची दक्षता घेऊन स्वतःच्या जबाबदारीने नेता येईल. चूक झाल्यास लपवू नये. आठवा नियम, बाजारात मिळणारा ओला व हिरवा भाजीपाला घेता येईल. चिरलेला कापलेला भाजीपाला घेऊ नये. उदाहरणार्थ कोहळा, फणस इत्यादी. नववा नियम, दूध व दही घेता येईल कारण ते पवित्र आहेत, पण दुसऱ्याच्या घरचे गरम केलेले दूध चालणार नाही. दहावा नियम, कोणत्याही प्रकारचे खाद्यपदार्थ वस्तू व पैसे कोणाकडूनही उसनवार घेऊ नये. गरज भासल्यास दुकानामधून उधारी सामान घेता येईल. अकरावा नियम, त्यागाच्या कार्याच्या दिवसात भांडण करू नये, राग आणू नये. बारावा नियम, त्यागाच्या कार्याच्या दिवसात गुडाखू, नस, पेस्ट, कोलगेटचा वापर करू नये. दंतमंजन पावडरचा उपयोग करता येईल. तसेच गुटखा, खर्रा मावा, सुगंधित तमाखू, भाजलेली सुपारी खाता येणार नाही. रोटा, कच्ची सग्गी सुपारी घरी आणून फोडून खाता येईल. तेरावा नियम, त्यागाच्या कार्याच्या दिवसात तसेच हवनाच्या दिवशी कोणाकडूनही कोणत्याही प्रकारची भेट स्वीकारता येणार नाही. चौदावा नियम, जे सेवक हे त्यागाचे कार्य करीत आहेत त्यांना हवन कार्यात व पूजेत सहभागी होता येणार नाही. पंधरावा नियम, कार्याच्या दिवसात शेतात आवश्यक औषधी, खत फवारणी करता येईल. तसेच कार्याच्या दिवसात घरचे जानवर उदाहरणार्थ गाय, म्हैस, बैल, बकरी, कोंबडा इत्यादी मरण पावल्यास कार्य सुरूच राहतील. सोळावा नियम, स्त्रियांना सौंदर्य प्रसाधनाचे साहित्य वापरता येईल. सतरावा नियम, या व्यतिरिक्त त्यागाचे कार्यात पाळावयाची बंधने मंडळाने प्रकाशित केलेल्या मानवधर्म सेवक मार्गदर्शिका व नियमावली या पुस्तकातील नियमाप्रमाणे घडवावे. वरील त्यागाच्या कार्याची माहिती आपल्या गटातील, गावातील सर्व सेवक बंधू भगिनींना कळविण्याची कृपा करावी ही विनंती. सर्वांना माझा नमस्कार.